प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील यांच्या जयंतीच्या निमित्ताने दहा ते सतरा जानेवारी दरम्यान लोकोत्सव कलाग्राम दोन हजार पंचवीस. दहा ते चौदा जानेवारी दरम्यान कृषी प्रदर्शन, बारा जानेवारीला कला प्रदर्शन, लेझीम आणि रांगोळी स्पर्धा व प्रदर्शन, चौदा जानेवारीला माजी विद्यार्थी मेळावा, गुणवंत माजी विद्यार्थी सत्कार व कर्मयोगी पुरस्कार, पंधरा जानेवारी रोजी एक तारी भजन स्पर्धा, सोळा जानेवारीला लोकगीत स्पर्धा, सतरा जानेवारी रोजी लावणी आणि ग्रुप डान्स स्पर्धा. निमंत्रक प्राचार्य doctor P B Patil social forum Sangli.
नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताच्या ठळक घडामोडी. केंद्रीय पत्रकार संघ, टिळक विद्यापीठ आणि सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीनं सांगलीतील रोटरी क्लब हॉलमध्ये नुकताच पत्रकार सन्मान सोहळा आणि कार्यशाळा पार पडली आहे. सदर सोहळ्यासाठी शिराळ्याचे आमदार सत्यजित देशमुख, सांगली आकाशवाणी केंद्राचे प्रमुख श्रीनिवास जरंडीकर, संपादक धनंजय पाठक, उपायुक्त वैभव साबळे, राज्य प्रवक्ते चंद्रशेखर क्षीरसागर, जिल्हाध्यक्ष रवींद्र लोंढे, पश्चिम महाराष्ट्र प्रमुख श्रीकृष्ण मोहिते, सचिव महेश भिसे, अनवर इनामदार, मोहम्मद अत्तार आदींसह जिल्ह्यातील पत्रकार उपस्थित होते. यावेळी झालेल्या कार्यशाळेत श्रीनिवास जरंडीकर, डॉक्टर हेमंत मोरे यांनी विविध विषयांवर मार्गदर्शन केलं. पत्रकार सुनील माने, विकास शहा, मोहन राजमाने, मोहन मोहिते, अशोक पवार यांना आदर्श पत्रकार तर सुनील पाटील, मनीषा संकपाळ यांनाही पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. पाहूया.
प्रोफेशनला किंवा त्या असणाऱ्या त्याच्या व्यवसायाला न्याय देतो. आपण कधीही व्यक्ती सापेक्ष वागायला पाहिजे. कुणीही राजकीय नेता असो, अगदी मोठ्यातला मोठा राजकीय नेता असेल, त्या नेत्याचं ठीक आहे, त्याचा वकूफ आहे असेल, त्याचा आयाम असेल, त्याचं पद असेल, पण ही जी आपली असणारी पत्रकारिता आहे त्यामध्ये आपण जर कोट केली तर त्यामध्ये तीन विभाग होतात. एक म्हणजे रिपोर्टर पत्रकार आहे, आणि तिसरे म्हणजे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती जे स्वतःचे युट्यूब चॅनल चालवत आहेत आणि ते युट्यूबच्या माध्यमातून सुद्धा खूप मोठ्या पद्धतीचं इन्फ्लुएन्शियल अशा पद्धतीचा वर्ग जे निर्माण करतात, अशा पद्धतीचा सुद्धा एक नवीन पत्रकारितेचा वर्ग तयार झालेला आहे. आणि ते आपण अगदी म्हणजे मन लावून वाचत असतो. हा फरक असतो. म्हणजे तुम्हाला मी माणसाच्या असणाऱ्या एखाद्या मानसिकतेचा अभ्यास सांगतो झाला पाहिजे. वेगवेगळ्या पातळीवरती प्रत्येक गोष्ट. आता साधं उदाहरण घ्या, कोणतरी एक मोठा नेता असेल, तो मोठा नेता निर्वतला, याची जोपर्यंत ए एन I कडनं पुष्टी होत नाही तोपर्यंत कुठल्याही युट्यूबरनं किंवा सोशल मीडियाच्या असणाऱ्या आपल्या चॅनल चालवणाऱ्या पत्रकारांना ती टाकू नये. हा खरं म्हणजे एक दंडक करायला पाहिजे. नाहीतर असं होतं की काही मंडळींना शेवटी नाईलाज असतो तिथं सांगायला लागते की नाही बाबा, अजूनपर्यंत ते जीवित आहे आणि अशा पद्धतीच्या आपण बातम्या टाकू नये. त्यामुळे ही जी आता स्पर्धा जी चालू आहे, who is going to come first to report the news, ही जी स्पर्धा आहे ही स्पर्धा निश्चित असावी. त्या काळात सुद्धा मी ज्यावेळेस कॉलेजमध्ये शिकत होतो त्यावेळेस लोकसत्तामध्ये माधव मेहकरे साहेब होते, भरतकुमार राऊत साहेबांचे लेख मी अनेक वाचलेले आहेत. आणि त्या काळामध्ये माझ्या माहितीप्रमाणे तर उदय तानपाठक असतील किंवा तानाजी कोलते असतील, आता महेश सर्वस्कर आता लोकसत्तेमध्ये लिहित आहेत. त्या काळामध्ये मोठमोठे असावे. इंडियन एक्सप्रेसमध्ये त्या काळात एन के अकबर लिहायची किंवा टाइम्स ऑफ इंडियामध्ये सुद्धा प्रफुल्ल मार्पटवार होते की जे उत्कृष्ट अशा पद्धतीचं लेखन करायचे. त्यानंतर त्या काळामध्ये आम्ही the Hindu वाचायचो. The independent नावाचा एक पेपर होता, तो अत्यंत उच्च दर्जाचा मी वाचलेला आहे. आणि ह्या सगळ्या पेपर्समधनं जर समजा तुम्हाला खऱ्या अर्थानं अभ्यासाची किंवा नॉलेजची जर खाण पाहिजे असेल तर हे पेपर्स जे आहेत, ही जी वर्तमानपत्र आहे ती उभी आडवी चाळायला लागतात. आणि जी मोठी बातमी, आता समजा आज तुम्ही घेतलं सकाळमध्ये फ्रंट पेजला एक जॅकेट जाहिरात आहे, ती जॅकेट जाहिरात सहजासहजी कोण बघत नाही कारण ती मोठी जाहिरात. लॉईड्स नावाची एक कंपनी.